नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. चला तर आज आहे दहावा दिवस, बाप्पा आपल्यासोबत आहेत त्या बाबतीतला बघूया काय संदेश आपल्याला ते देत आहेत. चला बघूया. मंडळी, तर हा कार्ड अक्षरशः डेक शफल करताना उडून पडलेला आहे, कदाचित तुमच्या लक्षातही आलं असेल ते. आणि या जो हा जो कार्ड आहे याला मी एक खूप मोठा संदेश म्हणूनच धरत आहे. आणि यात बाप्पा आपल्याला हे सांगत आहेत की आपल्याला ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत ज्या आपण खूप दाबून ठेवलेल्या आहेत, बाप्पा हे सांगत आहेत त्याच्या पु त्याच्यासाठी ना आता तुम्ही पुढाकार घ्यायचा प्रयत्न करा. कुठेतरी म्हणतात ना हळूहळू पावलं उठवाय उचलायचा प्रयत्न करा. पण इतकंच सांगेन की तुमची आजूबाजूची परिस्थिती पाहताच हे सगळं करायचा प्रयत्न करा. काय पाहिजे तर म्हणतात ना असं नीट धोरणं आखा, लिहून काढा तुम्ही कसं काय करू शकता. पण त्या बाबतीत आता तिथे लक्ष द्यायचा प्रयत्न करा आणि अस्तित्वात आणायचं त्या तुमच्या इच्छा आकांक्षा आता प्रयत्न करा. धन्यवाद.